ठरलं तर मग या मालिकेच्या सहा मेच्या भागामध्ये अर्जुन बराच वेळ झाला चैतन्याची वाट पाहत असतो. का नाही बरं हा अजून आलेला आहे? किती वेळ ह्याची वाट पाहायची? म्हणजे साक्षीने ह्याला थांबवलं असेल का? काय झालं असेल? अर्जुनच्या मनात एक न शंभर शंका येत असतात. तोपर्यंत मागून येऊन चैतन्य अर्जुनला सरप्राईज देतो आणि अर्जुनला गच्च मिठी मारतो. अर्जुन म्हणतो, किती वेळ मी वाटला वाट पाहतो चैतन्य, कुठे उशीर झाला तुला? चैतन्य म्हणतो, काय सांगू, हे सगळे माझ्याच कर्माचे भोग आहेत. म्हणजे साक्षी मला म्हटली आपण आधी डिनरला जाऊया, त्यानंतर तू जा, मग तुझ्यासोबत गेलो होतो आणि त्यानंतर यायला उशीर झाला. हे सगळं आपल्या प्लॅनचाच भाग आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो, असू दे, या सगळ्यातून पण आपल्याला नक्कीच काहीतरी चांगलं मिळेल, नक्कीच काहीतरी पुरावा मिळेल. चैतन्य म्हणतो, हो, शॉपिंग वगैरे आटपली आणि मग इकडे आलो. यावरती अर्जुन म्हणतो, तुला मी आज खास का बोलवलं माहिती आहे का? मला तुझ्याशी खूप महत्वाची गोष्ट शेअर करायची आहे, मला तुला एक खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. चैतन्य म्हणतो, कसली गोष्ट? यावरती अर्जुन म्हणतो, ही गोष्ट तुला आधीपासूनच माहिती होती, पण मला आता नव्याने समजलेलं आहे, तेच मला तुला सांगायचं आहे. चैतन्य म्हणतो, काय काय बोल ना. यावरती अर्जुन म्हणतो, बस इकडे बस, मला तुला जे सांगायचं आहे ना ते खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे या गोष्टीचं रिअलायझेशन तुला सगळ्यात पहिलं झालं होतं, माहिती आहे का तुला, मी सायलीच्या प्रेमात पडलोय. असं म्हणत चैतन्याला अर्जुन आता आपल्या मनातली गोष्ट सांगतो, पण चैतन्याला त्याच वेळेला धक्का बसतो की आपण तर ह्याच्या आधीच माती खाल्ले, आपण साक्षीला सांगितलेलं आहे की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, खूप मोठी आपण चूक केलेली आहे. तोपर्यंत इकडे आता साक्षीने प्रियाला बोलवलेलं असतं आणि प्रियाला ती सांगते, मी तुला जे सांगते ना त्याचा कसा वापर करायचा, काय वापर करायचा हे तू ठरव आणि योग्य त्या व्यक्तीपर्यंत हे जाऊन पोहोचव. म्हणजे अर्जुन आणि सायली हे खरे नवरा बायको नाही आहेत, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, ते फक्त वर्षभरापुरतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या बंधनात अडकलेले आहेत. यावरती प्रिया म्हणते, काय मी काहीतरी चुकीचं ऐकते का? यावरती साक्षी म्हणते, नाही नाही, तू चुकीचं काही ऐकत नाहीयेस. मग चैतन्यने तिला जे काही सांगितलेलं असतं ते सगळं ती प्रियाला सांगते आणि म्हणते, चैतन्य बोललाय म्हणजे हे शंभर टक्के खरं असणार. यावरती प्रिया म्हणते, अगं पण आपल्याकडे काहीच पुरावा नाहीये. यावरती साक्षी सांगते, तू एक काम कर ना, घरामधल्या योग्य व्यक्तीला जाऊन सांग ना. प्रिया म्हणते, मी सांगायला सांगेन ग, पण पुरावा काय आहे आपल्याकडे याचा? यावरती साक्षी सांगते, पुरावा ना मी तुला सांगते ना, तू चैतन्याचं नाव सांग ना, त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला चैतन्यावरती विश्वास आहे, तू फक्त चैतन्याचं नाव सांगशील ना तरी सुद्धा ते लोक विश्वास ठेवतील की तू म्हणतेस ते बरोबर आहे. यावरती प्रिया म्हणते, काय हे सगळं असं आहे? माझ्या हाती तर खूप मोठं घबाड लागलंय, कधी एकदा त्यांच्या घरी जाते आणि मी सगळं हे पूर्णाजीला सांगते असं मला झालेलं आहे. असं म्हणत प्रिया आपली भलतीच खुश झालेली असते आणि काहीही करून हे पूर्णाजीच्या कानावरती घालून धमाका करायचा. आणि प्रिया सांगते, मी एक काम करीन, ज्या वेळेला पूर्णाजी सायलीचा हात धरून तिला फरफटत बाहेर काढेल ना तेव्हा एक व्हिडिओ बनवेन आणि तो व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये अगदी जपून ठेवेन आणि सारखा बघत बसेन. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, तुला जे काय करायचं ना ते तू कर, पण माझं काम अचूक झालं पाहिजे. योग्य त्या व्यक्तीपर्यंत योग्य ती माहिती पोहोचली ना तर आणि तरच माझा प्लॅन यशस्वी होईल. प्रिया म्हणते, तू बिलकुल काळजी करू नकोस बरं. इकडे अर्जुन सांगत असतो, हो मी मिसेस सायलींच्या प्रेमात पडलेलो आहे, पण त्यांच्यापर्यंत अजून मी हे सत्य पोहोचवलेलंच नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, काय अजूनही तू त्यांना सत्य सांगितलंच नाहीयेस? अजूनही तुझ्या मनातली गोष्ट तुझ्या मनातली गोष्ट त्यांना कळलीच नाहीये? त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही ना, त्याचसाठी मी तुला बोलवलंय, पण तू का इतका शॉकमध्ये आहेस? म्हणजे ही गोष्ट सगळ्यात आधी तुलाच तर कळली होती ना की मी त्यांच्या प्रेमात पडलोय ते. यावर चैतन्य म्हणतो, हो म्हणजे तू प्रेमात पडला होतास हे मला कळलं होतं, पण पण असं म्हणत चैतन्य खूपच घाबरतो, कारण त्याने जी माती खाल्लेली असते त्याबद्दल सारखं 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 त्याला आठवत असतं आणि तो विचार करत असतो, किती मोठी चूक केले मी अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल साक्षीला सांगून, हे त्याला आत्ता रिअलाइज होतं. अर्जुन म्हणतो, मग काय, अरे तुलाच तर आधी माहिती होतं ना. यावरती चैतन्य म्हणतो, हो पण अरे म्हणजे तू असं तुला वाटेल इतक्या लवकर असं मला वाटलं नव्हतं, पण कॉंग्रॅच्युलेशन्स, मग लवकरात लवकर तू सायली बहिणीला सांगून टाक ना. असं म्हणत चैतन्य तिकडून उठतो आणि थोडासा डिस्टर्ब असतो. अर्जुन म्हणतो, काय झालं, तू का डिस्टर्ब आहेस, काही प्रॉब्लेम आहे का? यावर ते मग मात्र चैतन्य म्हणतो, नाही. चैतन्याने आता जे काही केलेलं असतं त्याबद्दल चैतन्याला इतकं वाईट वाटत असतं, पण त्याच्यातून आता माहिती काय काढायची किंवा आत्ता सोल्युशन काय काढायचं याबद्दल त्याला काही कळत नसतं. तो विचार करत असतो, साक्षी बरोबर गोड गोड बोलून मला काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून ही बातमी बाहेर जायला नको. तोपर्यंत इकडे आता गार्डनमध्ये कल्पना आणि विमल खूप उन्हामुळे झाडं सुकलेली असतात, त्या झाडांना पाणी घालत किंवा त्या झाडांना जगवण्यासाठी काय प्रयत्न करता येईल हे सगळा विचार करत असतात. तोपर्यंत तिकडे आता प्रिया येते आगीत तेल ओतण्यासाठी. दोघींची चर्चा चालू असताना प्रिया म्हणते, काय चाललंय कल्पना मामी, म्हणजे गार्डनिंग चाललंय का या सगळ्यामध्ये? मी ना तुम्हाला बरेच दिवस भेटले होते ना म्हणून भेटायला आली आहे. प्रियाला पाहिल्यावरती कल्पना आणि विमल या दोघींचाही चेहरा अगदी पडलेला असतो. दोघींचा चेहरा पडतो त्यावेळेला प्रिया विचार करते, आता तुमचे चेहरे असे पडणार आहेत ना, मी चेहरे तुमचे असे पडणार आहे की तुम्ही बघालच. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, अरे मग तू सायलीला तुझ्या मनातली गोष्ट कधी सांगशील? यावरती अर्जुन म्हणतो, लवकरात लवकरच. म्हणजे त्यांच्यापर्यंत हे सांगायला मला भीती का वाटत नाही माहितीये का, कारण आमचं कॉन्ट्रॅक्टच तसं आहे ना की ज्या क्षणाला आम्ही कॉन्ट्रॅक्टचं उल्लंघन करू त्या क्षणाला आमचं हे कॉन्ट्रॅक्ट संपेल, तीच मला भीती वाटते आणि म्हणून या भीतीपोटी मी काही सांगायला नकार देत होतो. असं म्हणत आता अर्जुन आपला आनंद चैतन्यसोबत वाटत असतो, पण चैतन्यच्या मनामधली भीती त्याला काही काही कर्या गप्प बसू देत नसते. काहीही करून साक्षीला हे सगळं कुणालाही सांगण्यापासून थांबवायला पाहिजे हाच एक मनात त्याच्या एकमेव विचार असतो. आणि अर्जुन भरभरून बोलत असतो, चैतन्य मात्र शांतपणे उभा असतो. अर्जुनच्या हे लक्षात येत असतं आणि तो म्हणतो, काय झालं चैतन्य, तू का इतका डिस्टर्ब आहेस, बोल ना, तुला काही प्रॉब्लेम झालाय का? चैतन्य म्हणतो, नाही रे, मला खरंच तुझ्यासाठी खूप आनंद झालाय. अर्जुन म्हणतो, आनंदाचीच गोष्ट आहे, म्हणजे मला कधी वाटलं पण नव्हतं की मी प्रेमात पडेन म्हणून, पण हो मी सायलीच्या इतकं प्रेमात पडलोय की त्यांच्याशिवाय मी राहूच शकत नाही. मी ना त्यांच्याशिवाय बिलकुल राहू शकत नाही आणि त्यांना त्यांना कधी एकदा ही गोष्ट माझ्या मनातली सांगतोय असं मला झालंय. चैतन्य खुश असल्याची ऍक्टिंग तर करत असतो, पण मनामधली त्याला भीती काही गप्प बसू देत नसते. तोपर्यंत प्रिया आलेलीच असते. आगीत तेल ओतायला प्रिया आलेली असते आणि प्रिया पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, सुभेदारांच्या इब्रतीला काळीमा लागेल अशी गोष्ट या घरात घडलेली आहे आणि ती गोष्ट इतकी भयंकर आहे ना की माझ्या तोंडाने मी सांगू पण शकत नाही. पूर्णाजी म्हणते, अगं काय झालं, इतका जीव जाळून का बोलतेस, बोल तरी, माझ्या जीवाला घोर लागलाय, नक्की काय झालंय, कुणी हे सगळं केलंय? यावरती प्रिया सांगते, अर्जुन सायलीकडून अशी गोष्ट घडले ना की सुभेदारांची इब्रत आपली धुळीला मिळणार आहे. पूर्णाजी म्हणते, कशाबद्दल बोलतेस तू, काय बोलतेस तू? अस्मिता अगदी सायली अर्जुनचं नाव ऐकल्यावरती लगेच तडकून उठते. हो सायली अर्जुन ना, सायली अर्जुन नेहमीच हे असं करतात, तिला ऍक्च्युली काही माहित नसतं पण सायली अर्जुनला दोष देणं हे काही ती थांबवत नसते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी काय झालंय, कशाबद्दल बोलतेस तू, मला काही सविस्तर सांगशील का? प्रिया सांगते, या घरामध्ये लग्न या परंपरेला काळीमा लागेल अशी गोष्ट घडलेली आहे. अर्जुन सायलीचं लग्न हे काही खरं नाहीये. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती प्रिया सांगते, हो अर्जुन सायलीचं लग्न खरं नाही तर अर्जुन सायलीचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. पूर्णाजी म्हणते, नाही नाही, तू काहीही बडबडतेस तन्वी, अगं असं काही होणारच नाहीये, त्यांचं लग्न खरं आहे तर. यावरती प्रिया म्हणते, नाही पूर्णाजी, त्या दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय, कोर्टामध्ये एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे की एक वर्षभर आम्ही नवरा बायको म्हणून राहू, बाकी यांचं मॅरेजमध्ये दुसरं काही नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं तुला हे सगळं कसं माहिती आणि हे सगळं कसं शक्य आहे? यावरती प्रिया म्हणते, हे बघ, अर्जुनचं या सगळ्यामध्ये काहीही स्वार्थ असेल असं मला वाटत नाहीये, कारण अर्जुनचा काय स्वार्थ असणार या आश्रमातल्या मुलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यामध्ये? या सगळ्यातनं सायलीचाच काहीतरी स्वार्थ असणार. का केले त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज याबद्दल मला काही माहित नसलं तरी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले एवढं मात्र नक्की आणि हे मला शंभर टक्के समजलेलं आहे.
पूर्णाजी म्हणते, तू जे म्हणतेस ना त्यावरती अजूनही माझा विश्वास बसत नाहीये. मी अर्जुनचं सायलीसोबतचं प्रेम पाहिलंय ना, दोघं जण नवरा बायको म्हणून एकत्र असतात. अस्मिता म्हणते, पूर्णाजी हे सगळं दाखवायला असतं, मी तुला पहिल्यापासून सांगते ना की ते दोघं जण काहीतरी आपल्यापासून लपवतायत. पूर्णाजी म्हणते, पण हे तुला कसं काय कळलं, तू इतकी कॉन्फिडन्स कशी काय आहेस? असं म्हणत पूर्णाजी प्रियाला आता प्रश्न विचारतात. प्रिया थोडीशी गडबडते, आता काय सांगावं, पुरावा तर आपल्याकडे काहीच नाहीये. तोपर्यंत चैतन्य अर्जुन सोबत बोलून आलेला असतो आणि तो विचार करतो, नाही नाही आज काहीतरी करायलाच पाहिजे जेणेकरून साक्षीला या सगळ्यामध्ये मला थांबवायला पाहिजे. म्हणून तो आता साक्षीच्या इकडे येतो आणि साक्षी मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. साक्षी म्हणते, तू कुठे गेला होतास, बराच वेळ झाला मला तू भेटला नाहीस, मला वाटलं कुठे बाहेर. असं म्हणत तिला आता अंदाज काढायचा असतो की हा अर्जुनकडे तर गेला होता ना, यांचं पॅचअप तर झालं नव्हतं ना. त्यावरती आता चैतन्य लगेचच तिला म्हणतो, अगं नाही, एक नवीन केस आले ना, त्या केस संदर्भात चर्चा करण्यासाठी क्लायंटकडे गेलो होतो, असं म्हणत चैतन्य वेळ मारून नेतो. यावरती साक्षी म्हणते, तुला माझ्याशी काय बोलायचं होतं? आता मात्र चैतन्य मुद्द्याला हात घालतो आणि चैतन्य म्हणतो, मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. अगं म्हणजे मी तुला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल सांगितलं होतं, आठवते ना? त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल तू कोणाला बाकी सांगितलंस का? असं म्हणत तो सायलीकडून अंदाज काढून घेत असतो. सायली म्हणते, का रे, म्हणजे तुला आता असा का संशय का आलाय? असं म्हणत साक्षी त्याच्याकडून काय खरं घडलंय काय नाही असं काढण्याचा प्रयत्न करत असताना चैतन्य म्हणतो, नाही नाही म्हणजे तसं काही अर्जुन सोबत माझा काही संबंध उरला नाही. म्हणजे तुला असं वाटेल की तो साखरपुड्याला आला, मी त्याला मिठी मारली, त्याच्या घरच्यांच्या सोबत बोललो, म्हणजे काही मी त्याच्यावरचा राग विसरलो असं काही नाही आहे. हं, तुझ्याबद्दल त्याने जे अपशब्द काढले ते मी बिलकुल विसरलेलो नाहीये. मला माहितीये ना त्याने तुझा अपमान केलाय म्हणजे माझा पण अपमान केलाय, हा अपमान मी कसा विसरेन? तसं काही माझं अर्जुनशी देणं घेणं नाही. अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असू दे, अजून काय असू दे, म्हणजे अजून काय असू दे, हे मला काही देणं घेणं नाहीये. फक्त कसं आहे ना, मी आणि तो एकेकाळी मित्र होतो, मग मित्राचं सिक्रेट मी तुला सांगितलं म्हणून माझ्या माथी माझ्या माथी विश्वासघातकी हा टॅग नको लागायला आणि त्यासाठी मग मी हे बोलतोय. तर तू हे कोणाला सांगितलं नाहीस ना? यावरती साक्षी सांगते, नाही रे, म्हणजे तू मला विश्वासाने इतकं काही सांगितलेलं आहेस ना, तर मी हे कसं काय कोणाला सांगेन, मी नाही हे कोणाला सांगितलेलं आहे, तू मला हे सांगितलंस ते माझ्यापर्यंतच, असं म्हणत साक्षी खोटं बोलत असते. आता इकडे चैतन्याला ती म्हणते, म्हणजे ती चैतन्याकडून आडून आडून काढून घेण्याचा प्रयत्न करते आणि चैतन्याला म्हणते, म्हणजे मला एक गोष्ट सांग ना, आज कसं काय तुला हे सगळं आठवलं, म्हणजे अचानकपणे तुला कसं काय अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल मला विचारावं असं वाटलं?
यावरती चैतन्य म्हणतो, अगं तसं नाही, आज तू विचारलंस ना कुठे गेला होतास, तर मी एका नवीन क्लायंटला भेटायला गेलो होतो. एका नवीन क्लायंटला ज्या वेळेला मी भेटायला गेलो होतो ना त्याच वेळेला त्या क्लायंटचा पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचाच प्रॉब्लेम होता. त्या क्लायंटचा पण इश्यू होता की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले पण आत्ता काय करायचं कळत नाहीये. आणि म्हणून मला अचानकपणे अर्जुन सायलीची आठवण आली आणि त्याच वेळेला मला आठवलं की मी तुला सांगितलंय ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल, मग उगाचच पटकन तुझ्या तोंडून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य जर बाहेर पडलं तर गडबड होईल ना म्हणून. यावरती सायली म्हणते, साक्षी म्हणते काही काळजी करू नकोस, मी खरंच कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कोणा कोणाला काहीही सांगणार नाहीये. असं म्हणत साक्षी आता चैतन्याला त्यावेळेला खोटं बोलते. मग चैतन्य आतमध्ये गेल्यावर ती विचार करते, हा खरंच खरं बोलतोय ना, हा कुणाला भेटायला गेला होता, हा अर्जुनला तर भेटायला गेला नव्हता ना, नक्की काय चाललंय ह्याचं, हा माझ्याशी काही खोटं बोलतोय का, अशी साक्षीच्या मनामध्ये आता इकडे संशयाची पाल चुकचुकते आणि ती विचार करत बसते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, बोल ना तन्वी, अगं तुला कोणी हे सगळं सांगितलं, म्हणजे तुझ्यापर्यंत ही बातमी पोहोचली तरी कशी? यावरती आता लगेचच प्रिया ऍक्टिंग करत म्हणते, मला मला चैतन्याने सांगितलं. यावरती पूर्णाजी म्हणते, चैतन्याने आणि तुला सांगितलं? यावरती प्रिया म्हणते, अगं हो पूर्णाजी, तुला माहिती आहे ना त्याने साखरपुडा केला, साखरपुड्यासाठी मला त्याने आमंत्रण दिलं होतं, मला फोन केला होता की तन्वी तू पण साखरपुड्याला ये, पण त्यावेळेला मी चैतन्याला म्हटलं की नाही, माझ्या बाबांना साक्षीच्या साखरपुड्याला मी गेलेले आवडणार नाही, मी साक्षीसोबत सगळे संबंध तोडलेत ना, म्हणजे ते महिपतचं झाल्यापासून प्रताप प्रताप मामाबद्दल त्याने सगळं हे केलं ना, म्हणून मी साक्षीचे संबंध तोडलेले आहेत, म्हणून तो साक्षीसोबत साखरपुडा करतोय ना, आणि त्यासाठी मी तिकडे गेले नाही. तेव्हा मला चैतन्याने सांगितलं की अर्जुन सायली यांचं काही लव्ह मॅरेज नाहीये, यांचं साधं लग्न पण झालेलं नाहीये, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आणि त्याच वेळेला मला चैतन्य हे सगळं बोलला. यावरती पूर्णाजी म्हणते, हे जर का असं असेल ना तर त्या मुलीला मला धडा शिकवायलाच पाहिजे, त्या मुलीला धडा शिकवायलाच पाहिजे, तिला बघ आत्ताच्या आत्ता कशी घराबाहेर काढते ते. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, पण आपल्याकडे कोणताच पुरावा नाही पूर्णाजी, काय करणार आहेस तू या सगळ्यामध्ये? यावरती पूर्णाजी म्हणते, त्या मुलीकडून सत्य कसं वदवून घ्यायचं ना हे मला बरोबर माहिती आहे. प्रिया म्हणते, पण तू करशील तरी काय? पूर्णाजी म्हणते, मी बघते ना काय करायचं ते. प्रिया म्हणते, पण हे कशासाठी तिने केलं असेल, म्हणजे बघ ना या घराची सून म्हणून मिरवण्याचा तिला इतका इतका हे असेल ना की आपली स्वतःची अब्रू सुद्धा वेशीला टांगायला निघाली ती मुलगी. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून अर्जुन सोबत राज रोजपणे राहते. खरंच मला तिचं ना इतकं हे वाटतंय ना, स्वतःची अब्रू वेशीला टांगून इतकं सगळं करणारी ही पहिलीच मुलगी, आणि ती पण पूर्णाजी तुझी सून म्हणून इकडे यावी. अस्मिता म्हणते, बघितलंस ना, मी तुला पहिल्यापासून सांगत होते की इकडे अर्जुन आणि सायली यांचं नातं काही मला खरं नाही वाटत आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, आता बघच तुम्ही काय करते ते, त्या मुलीकडून सत्य कसं वदवून घ्यायचं याची मला बरोबर ट्रिक माहिती आहे.
जर ही मुलगी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरात राहत असेल ना तर या घरात राहण्याचा तिला काही अधिकार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता तिला घराबाहेर काढीन असं म्हणत पूर्णाजी आता सायलीचा वीक पॉइंट म्हणजे सायली कधी खोटं बोलत नाही, त्यामुळे तिला शपथ घेण्यासाठी सांगणार असते. प्रिया म्हणते पूर्णाजी जे काही करशील ते सावकाश. मग पूर्णाजी बाहेर येते आणि आता इकडे सायली समोर उभी राहते आणि ती म्हणते अजून किती या घराला फसवणार आहेस, अजून किती या घरच्यांचा फायदा घेणार आहेस. कल्पनाला काहीच कळत नाही. कल्पना म्हणते पूर्णाई कशाबद्दल बोलताय तुम्ही? पूर्णाजी म्हणते ही मुलगी आपल्या घराण्याची फसवणूक करते, हिचं आणि अर्जुनचं लग्न खरं नाहीये, हिचं अर्जुनवरती प्रेम नाहीये, ही प्रेमाचं फक्त नाटक करते आहे असं म्हणत पूर्णाजी साक्षीचा सायलीचा हात धरते आणि तिला फरफटत देवासमोर आणते आणि घे शपथ घे असं म्हणत सायलीला शपथ घ्यायला सांगते की तुझं लग्न खरं आहे, तुझं प्रेम खरं आहे. सा सायली आता देवासमोर हात ठेवते, हो माझं अर्जुन सरांवरील प्रेम खरं आहे, आमचं हे लग्न खरं आहे. आणि तितक्यात तिथे अर्जुन येतो, हे सगळं पाहतो आणि त्याला तर शंभर टक्के धक्काच बसतो की काय आहे हे सगळं, आपण आज प्रेम व्यक्त करणार होतो त्याच आधी सायलीने प्रेम व्यक्त केलेलं असतं.